दर्यापूर शहरात नवीन न्यायालय इमारतीचे लोकार्पण होणार आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला हा प्रकल्प पूर्णत्वास आला असून सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे.
दर्यापूर शहरात आज एक स्वप्न साकार होत आहे. अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेली नवीन न्यायालय इमारत आता नागरिकांच्या सेवेत रुजू होणार आहे. या इमारतीचे लोकार्पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे, जे स्वतः दर्यापूरचे सुपुत्र आहेत. या ऐतिहासिक क्षणासाठी संपूर्ण दर्यापूर शहर, विशेषतः वकील संघ उत्साहात आहे. न्यायालय मंदिराला करण्यात आलेली आकर्षक रोषणाई संपूर्ण शहराचे लक्ष वेधून घेत आहे. रात्रीच्या वेळी हे दृश्य मंत्रमुग्ध करणारे आहे. वकील संघाकडून या सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली. जिल्हा सत्र न्यायालयाचा शुभारंभ याच नवीन इमारतीत होणार असल्याने वकील बांधवांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आमचे प्रतिनिधी यांनी वकील संघाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
ॲडव्होकेट रियाज घाणेवाले, उपाध्यक्ष, दर्यापूर वकील संघ दर्यापूर. दर्यापूर न्यायालयाच्या भव्य दिव्य कार्यक्रमाकरिता येत असलेले भारताचे सरन्यायाधीश श्री गवई साहेब यांचे दर्यापूर नगरीमध्ये स्वागत करतो. तसेच त्यांच्या प्रयत्नाने व त्यांच्या अनुभवातून साकारलेली बिल्डिंग ही आम्हाला त्यांनी दिली व आमच्या बिल्डिंगच्या उद्घाटना उद्घाटन प्रसंगी ते येत आहेत, त्यांचे मी आभार मानतो व गवई साहेब यांना पुढील भविष्याच्या वाटचालीकरिता भरपूर शुभेच्छा देतो.
ओके.
धन्यवाद.
वकील संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांनी सांगितले की दर्यापूर आणि अंजनगाव येथील वकील संघ मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. सायंकाळी साडेपाच वाजता हा लोकार्पण सोहळा संपन्न होईल.
दर्यापूरच्या या नवीन इमारत न्यायव्यवस्थेसाठी आणि दर्यापूरच्या विकासासाठी एक मैलाचा दगड ठरेल आहे.